शुक्रवारी लोकसभा निवडणुकीचे अर्ज भरण्याची अंतिम मुदत असताना भारतीय जवान किसान पार्टीचे माजी सैनिक नामदेव येवळे यांनी धुळे लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात उतरल्याचे बघायला मिळालं आहे. सध्या देशाच्या संपूर्ण राज्यामध्ये निवडणुकीची धामधूम सुरू आहे. त्यामुळे सर्वच पक्ष संघटना लोकसभा निवडणुकीच्या कामाला लागले. अशातच आता या निवडणुकीत धुळे लोकसभा मतदारसंघातून माजी सैनिक असलेल्या नामदेव येवळे यांनी आज शेवटच्या दिवशी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. आम्ही अगोदर देश सेवा केली, आता जनतेची सेवा करू असे म्हणत या माजी सैनिकांनी लोकसभेच्या रणसंग्रामात उतरण्याचा निर्णय घेतला आहे. दरम्यान माजी सैनिक असलेल्या नामदेव येवळे यांनी आपली प्रतिक्रिया देताना गेल्या सत्तर वर्षामध्ये सर्वच पक्षांनी मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार करून ठेवलाय. जे आम्ही आतापर्यंत देशाच्या सीमेवर उभे राहून सुरक्षा केली, तीच आता देशात राहून अंतर्गत सुरक्षा करणे देखील तेवढेच गरजेचे आहे. देशातील तरुण हा बेरोजगार झालाय, आर्थिक परिस्थिती मोठ्या प्रमाणात ढासळली आहे, तर आपल्या देशामध्ये शेतकरी मोठ्या प्रमाणात संकटात असून रोज कुठे ना कुठे गळफास घेत आपल्याला शेतकरी आत्महत्या करत आहे. आपल्या देशाच्या विकासासह शेतकऱ्यांचा विकास करायचा आहे, म्हणून मी ही उमेदवारी करत असल्याची प्रतिक्रिया यांनी दिली आहे.
माझे नाव नामदेव रोहिदास शेडवे, मी एक माजी सैनिक आहे आणि भारतीय जवान किसान पार्टीकडनं मी आज उमेदवारी धुळे लोकसभाकडनं फॉर्म दाखल केलेला आहे. अ, अशी नौबत या सैनिकला का आली? कारण की आमच्या भारत देशामध्ये गेल्या साठ वर्षापासून काँग्रेसचं राज राज्य होतं, गेल्या दहा वर्षापासून बी जे पीचं राज्य आहे, परंतु भ्रष्टाचार एवढा माजलेला आहे जे आम्ही देशाच्या सरहद्दवरती जी सुरक्षा केली ती अंदरुनी सुरक्षासुद्धा तेवढी गरजेची आहे. कारण की आमचा देशाचा नौजवान हा बेरोजगार झालेला आहे, आर्थिक परिस्थिती एकदम डिगावलेली आहे आणि शेतकऱ्यांना न्याय मिळत नाही म्हणून ते गळफासा घेत आहे. म्हणून आम्ही शेतकरीच्या विकासासाठी कामं करू आणि जे कर्मचारी नोकरीला लागलेले आहेत, कोणाला जातीच्या दाखलापासून तर कोणाला वैधतापासून त्यांना वंचित केलं जातं, त्यांना पेन्शन योजना ही बंद केलेली आहे. माजी सैनिकांना पेन्शन योजना बंद केलेली आहे. वन रँक वन पेन्शन योजना ही लागू झाली नाही दोन हजार सोळापासून आणि म्हणून आज आम्ही शेतकरी आणि सैनिक लोक मूळ या देशाचे मालक असून या रस्त्यावरती आम्ही आलेलो आहेत. लोकांना आम्ही पंच्याहत्तर शहात्तर वर्षापर्यंत सत्ता दिली, परंतु त्या लोकांनी कामं एवढे व्यवस्थित केले नाही आणि भारत देश हा सक्षम घडवण्यासाठी ते कामयाब नाही झा झाले ते. म्हणून आम्हाला देशाची सुरक्षा करत असताना त्यांना नोकरी द्यायची आहे आणि एक सक्षम भारतची निर्मिती करायची आहे, म्हणून आम्ही उमेदवारी करत आहोत धुळे लोकसभाकडनं. आणि हे आम्ही लोकांना गवाही देतो. आमचं चिन्ह गिफ्ट पॅकेट, भेटवस्तू हे चिन्ह आहे आमचं आणि पूर्ण भारतामध्ये आम्ही पाचशे त्रेचाळीस जागा लढत आहोत आणि येणाऱ्या विधानसभामध्ये सुद्धा आम्ही लढणार आहोत, अशी आम्ही जनतेला गवाही देतो आणि सक्षम भारत बनवण्याचा आम्ही निर्धार घेतो.
त्याचप्रमाणे सैनिक आणि शेतकरी हे देशाचे मूळ मालक आहे. गेली सत्तर ते पंच्याहत्तर वर्ष आम्ही राजकारण्यांना देशाची सत्ता दिली, मात्र त्यांनी कुठलीही ठोस विधायक कामे केली नाही, म्हणून आमच्यावर निवडणूक लढण्याची वेळ आली आहे, असलीही प्रतिक्रिया त्यांनी यावेळी दिली आहे. तरुणांना रोजगार द्यायचा आहे आणि एक सक्षम भारतीयची निर्मिती करायची आहे, म्हणून आम्ही लोकसभेची निवडणूक लढत असल्याचे त्यांनी सांगितलंय. भारतातील पाचशे त्रेचाळीस जागेवर माजी सैनिक हे उमेदवारी करणार असून येणाऱ्या विधानसभा निवडणुका देखील आम्ही लढवणार असल्याची प्रतिक्रिया त्यांनी यावेळी दिली आहे. Jan Jagar Marathi साठी नागिंद मोरे, धुळे.